नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटच्या वतीने क्रांतिदिनी येवन चौकातील हुतात्मा स्तंभ येथे माजी सैनिकांचा सत्कार व मानवंदना कार्यक्रम संपन्न. लायन्स क्लब ऑफ अक्कलकोट संचलित लायन्स पंधरवाड्याच्या उपक्रमाअंतर्गत क्रांतिदिनानिमित्त 9 ऑगस्ट रोजी एवन चौकातील हुतात्मा स्तंभ येथे माजी सैनिकांच्या सत्काराचे व मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे होते. यावेळी zone chairman lion Mallikarjun Masuti, zone secretary lion Mehboob Salgarkar, club secretary lion Shirish Pandit, कोषाध्यक्ष लायन विठ्ठल तेली आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी सैनिक विठ्ठल घडतरे, बाबू तळवार, परशुराम कडचे आदींचा शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच हुतात्मा स्तंभावर पुष्पहार अर्पण करून क्रांतिकारकांना व शहीदांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास लायन राजेंद्र हत्ते, लायन शिवशरण खुबा, लायन चेतन जाधव, लायन राजेंद्र कारीमुंगी, लायन गौरीशंकर चनशेट्टी, लायन सुनील बिरादार, लायन शिवपुत्र हळगोदे, लायन प्रभाकर मजगे, लायन शदीद वळसंकर, लायन मल्लीनाथ साखरे, लायन सुभाष गडसिंग आदी उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष अभय खोबरे यांनी देशासाठी बलिदान दिलेल्या वीरांप्रती अभिवादनपर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लायन शिरीष पंडित यांनी केले, तर आभार लायन शिवशरण खुबा यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.